बातमी नागपूरमधून आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम येथून भारतात आणली गेली असून ते सध्या नागपूर शहरात मध्यवर्ती संग्रहालयात वास्तव्याला आहेत. या निमित्तानं शिवशस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. यासाठी नागपूरच्या मध्यवर्ती संग्रहालयात किल्ले प्रतापगडाची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातल्या विविध प्रसंगांना उलगडून सांगणारे भाष्यकार देखील तिथे आवर्जून हजेरी लावत आहेत. तिथे उपस्थित निवडक लोकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संजय तिवारी यांनी.
नागपूरच्या मध्यवर्ती संग्रहालयामध्ये सध्या शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. 7 फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं होतं आणि इथे शिवकालीन सर्व शस्त्र इथे दाखवण्यात आलेले आहेत. मुख्य म्हणजे वाघनखांना इंग्लंडमधून विशेष आणून आणि वाघनखं ती इथे प्रदर्शित करण्यात आलेली आहे आणि प्रतापगडचा किल्लासुद्धा इथे त्याची प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते. मयुरेश खडके आपल्यासोबत आहेत, जे अधिरक्षक आहेत मध्यवर्ती संग्रहालयाचे. सर, कसा प्रतिसाद मिळतोय, विशेषतः तरुणाईचा प्रतिसाद कसा मिळतोय आणि आता छावा चित्रपटाच्या अनुषंगाने पुन्हा एकदा तरुणांमध्ये कुतूहल निर्माण झालेलं आहे, काय सांगाल?
प्रतिसाद खूपच छान मिळतोय. म्हणजे आपले जे तरुण आहेत, जे तरुण वर्ग जो आहे तो प्रदर्शन पाहण्यासाठी खूपच सरसावला आहे. आणि जसं तुम्ही उल्लेख केला की ज्या छावा चित्रपटाचा जो आहे की छावा चित्रपट तुम्ही जो बघताय त्याला तो भरघोस प्रतिसाद मिळतोय, पण प्रत्यक्ष छावा चित्रपटात त्या योद्ध्यांनी जी शस्त्र वापरलीत ती शस्त्र प्रत्यक्षात कशी दिसतात, म्हणजे त्या सरदारांनी ॲक्च्युअलमध्ये ही जे आपलं स्वराज्य आहे ते टिकवलं आणि ते एवढं वाढवलं, ते कशाच्या बळावर वाढवलं, तर या शस्त्रांच्या बळावर. या शस्त्रांची माहिती ते प्रत्यक्ष डोळ्याने लोकांना पाहता यावं त्यासाठी महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नांद्वारे पुरातत्व वस्तू संग्रहालय संचालनाच्या अंतर्गत मध्यवर्ती संग्रहालय नागपूर येथे एका या शिवशस्त्र शौर्यगाथा प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये म्हणजे या प्रदर्शनाचे जे सगळ्यात वैशिष्ट्य आहेत की म्हणजे जी शिवाजी महाराजांची वाघनखं, त्यासोबतच मराठाकालीन जवळपास 190 शस्त्रांचं प्रदर्शन जे आहे ते इथे प्रदर्शित करण्यात आलेले आहेत. तर मी सर्व जनतेला, सर्व शिवप्रेमींना आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने हे प्रदर्शन पाहण्यासाठी यावे. या निमित्ताने शासनाने विशेष बाब म्हणून येणारी जी आपली 19 फेब्रुवारी आहे, शिवजयंती आहे, त्या दिवशी हे प्रदर्शन जे आहे ते सर्वांसाठी मोफत खुलं राहणार आहे. त्यासाठीच मी पुनश्च एकदा सर्व शिवप्रेमी, इतिहासप्रेमींना आवाहन करेल की हे प्रदर्शन जे आहे ते जास्तीत जास्त संख्येने पाहण्यात यावे आणि आयुष्यात एकदाच अनुभवावा असा क्षण जो आहे तो अनुभव जो आहे याचा घ्यावा.
शिवाय आणखी काय सांगू शकाल, जसं आपण सांगताय की मॅनेजमेंट, स्ट्रॅटेजी, टायमिंग, आजच्या पिढीने काय शिकण्यासारखं आहे?
आजच्या पिढीनं कसं आहे तुम्ही बघा, आता काही शिवचरित्र म्हणजे काय, का हा डोक्यावर घेऊन नाचणारा विषय नाही, तो डोक्यात घालण्याचा विषय आहे. बघा आता तुम्ही जर याच्यामधलं इसवी सन जर पूर्ण काढून घेतलं, जे आपल्याला इतिहास शिकवला गेला नाही असा नाही, इतिहास शिकवला पण त्याच्यामागच्या प्लॅनिंग्स, त्याच्यामागे स्ट्रॅटेजीज आपल्याला शिकवल्या गेल्या नाही. तर माझं असं मत आहे की याच्यामागे जर आपण प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजी जर आपल्या आयुष्यात जर आपण आत्मसात केला तर आपण आपल्या क्षेत्रातला शिवाजी होऊ शकतो. शिवाजी म्हणजे काय? शिवाजी म्हणजे व्यक्ती नव्हे, शिवाजी म्हणजे हा विचार आहे, तो सर्वसामान्य लोकांनी आत्मसात केला पाहिजे. म्हणजे तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, तुम्ही नोकरी करत असाल किंवा बिझनेस करत असाल, त्या क्षेत्रामध्ये जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर शिवाजी नावाचा विचार अंगीकारणं गरजेचं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आता येणाऱ्या पिढीनं बघा, आता आपण प्रत्येक लोक असं म्हणतात की महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला होते, हे पण लोक सामान्यच, हे काही देव नव्हते, पण कसं आहे की त्यांनी तुम्ही कठीण प्रसंगामध्ये पण ते डगमगले नाही. तर माझं म्हणण्याचं तात्पर्य इतकंच आहे की येणाऱ्या पिढीनं कसं आहे म्हणजे शिवबाराजे, छत्रपती संभाजीराजे हे होऊ शकत नाही, ते घडवावले जातात. तर त्यासाठी आजच्या येणाऱ्या ज्या महिला वर्ग आहेत त्यांना राष्ट्रमाता, राजमाता, जिजामाता होणं जरुरी आहे, तरच शिवाजी महाराजांसारखे शिवाजी नावांचा विचार तयार होईल. हे मला तुमच्या माध्यमातून सांगायचं.
खूप खूप धन्यवाद. तर शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, असं समर्थ रामदास स्वामींनी जे लिहून ठेवलेलं आहे त्याच्या मागचा संदर्भ आहे शिवरायांची जी जीवन आहे तोच एक संदेश आहे. आणि शिवकथेतून कित्येक गोष्टी, अमूल्य गोष्टी अशा आहेत ज्या आजही सामान्य किंवा आधुनिक जीवनात लागू पडतात. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.